बाजारात सध्या आवळे भरपूर दिसत आहेत, परंतु आवळा कॅन्डी करायची म्हटलं तर उन्हाचा तपास नाही, मग करायचं काय? उन्हात न वाळवता आवळा कॅन्डी कशी करायची याची सिक्रेट ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. याला वेळ आणि इन्ग्रेडियंट्स दोन्हीही खूप कमी लागतं. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. साधारण नगाने आठ ते नऊ आवळे मी इथे वाफवायला ठेवलेले आहेत. दहा ते पंधरा मिनिट याला आपण वाफवलेलं आहे आणि वजनाने हे पाव किलो आवळे आहेत. तुम्ही बघू शकता याला क्रॅक्स गेलेले आहेत. आवळे निवडून घेताना त्याला काळे डाग शक्यतो असू नये याची आपण काळजी घेणार आहोत. आता हे आवळे आपण एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आवळे प्लेटमध्ये काढल्यानंतर थोडेसे एकदा थंड झाले की नंतर आपण त्याला थोडंसं हाताने प्रेस केलं की आवळा हा लगेचच फुटतो आणि त्याच्यातल्या बिया आपण सहज वेगळ्या करू शकतो. आता ही बिया वेगळी करण्याची प्रोसेस झाली की आपण सगळे आवळे जे आहेत ते मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि त्याचा पल्प करून घेणार आहोत. यामध्ये आपण एक चमचा साधं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा आपण इथे काळं मीठ टाकलेलं आहे आणि दीड इंच साधारण अद्रक टाकलेली आहे. हे सर्व आपण मस्त मऊ असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. दीड इंच अद्रक शूटिंगमध्ये इथे आलेली नाही. आता आपण याला पॅनमध्ये काढून घेणार आहोत आणि आपण याच्यामध्ये वजनाने तेवढीच साखर म्हणजे पाव किलो साखर जर कपने तुम्ही मोजताल तर ती एक आणि एक चतुर्थांश कप इतकी म्हणजे सव्वा कप साखर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे एकत्र शिजेपर्यंत आणि मिश्रण थिक होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. साधारण पाच ते दहा मिनिटात तुम्हाला या पद्धतीचे मिश्रण मिळेल. यामध्ये आता मी मोठ्या अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे, यामुळे आपली आवळा कॅन्डी एकदम चटपटीत होणार आहे. थोड्या वेळाने आपल्याला असं थिक असं मिश्रण मिळेल. आता आपल्याला याच्यामध्ये एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे, ते थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि याचं मिश्रण हे आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. कॉर्नफ्लोअरचं प्रमाण हे एक्झॅक्ट एक टेबलस्पून असलं पाहिजे, यामुळे मस्त जेलीसारखं टेक्स्चर येईल. आता आपण याच्यामध्ये थोडासा चाट मसाला घातलेला आहे, यामुळे आपली आवळा कॅन्डी आणखी चटपटीत होण्यासाठी मदत होईल. मिश्रण थोडंसं जाडसर होऊन असं पॅन सोडायला लागलं की या स्टेजला आपल्याला हे मिश्रण एखाद्या साच्यामध्ये घालायचं आहे आणि त्या शेपची तुम्ही आवळा कॅन्डी करू शकता किंवा तुम्ही ट्रेमध्ये ते पसरू शकता आणि थंड झालं की त्याचे काप देखील पाडू शकता. माझ्याकडे सिलिकॉनचा हार्ट शेपचा इथे ट्रे आहे, त्याच्यामध्ये मी हे मिश्रण भरणार आहे आणि या पद्धतीचे कॅन्डी तयार करणार आहे. आता साधारण तीस ते चाळीस मिनिट आपल्याला याला फ्रीजमध्ये सेटल होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशी मस्त आवळा कॅन्डी मिळणार आहे. याला आणखी छान लुक येण्यासाठी आपण याला साखरेचं कोटिंग करणार आहेत. याच्यासाठी मी पतंजलीची ही बुरा पावडर वापरलेली आहे आणि त्याच्या साहाय्याने मी हे कोटिंग करून घेणार आहे. त्यामुळे आपली आवळा कॅन्डी अगदी बाजारातल्यासारखी दिसेल. सध्या मार्केटमध्ये आमच्याकडे चाळीस रुपये पाव या रेटने आवळा मिळत आहे. तुमच्याकडे काय रेट आवळा मिळत आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Katta Kitchen.